लाख रुपयांची नाही तर लाख मोलाची जागा, चांगल्या आयुष्याची सुंदर सुरुवात. अयोध्या पार्क, आमणापूर रोड, पलूस आणि साई सिद्धी पार्क, जुना येळावी रस्ता, शिवाजीनगर रोड, पलूस. प्लॉट खरेदी आणि प्लॉट खरेदीसह बांधकामासाठी नामांकित बँक, वित्तीय संस्था यांच्याकडून कर्ज उपलब्ध. आपली जागा आजच बुक करूयात. संपर्क प्रमोद बुचडे, अठ्ठ्याऐंशी अठ्ठ्याऐंशी शून्य आठ शहाऐंशी शून्य चार, किरण निकम, पंच्याण्णव एकोणऐंशी सत्याहत्तर अकरा सत्याहत्तर, विनय राजमाने, पंच्याण्णव शून्य तीन एक्केचाळीस पन्नास पन्नास.
मी अंतःकरणापासून आभार मानतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
अठ्ठ्याण्णवाव्या अखिल भारतीय मराठी मोठी माणसं हा
मान्यवरांच्या सहृदयतेचं आपण सगळे टाळ्यांनी जे कौतुक करता आहात, निश्चितच हा एक अतिशय सुंदर सांस्कृतिक आणि माणुसकीचा असा समारोह आहे, याचा प्रत्यय आपण व्यासपीठावरही घेऊ शकतो.
वा अठ्ठ्याण्णवाव्या साहित्य संमेलनाच्या अध्यक्ष.